जिल्हा परिषद शाळा कापरी येथे आषाढी एकादशीनिमित्त शैक्षणिक दिंडी उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा कापरी येथे आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राचा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा जपत शैक्षणिक दिंडी उत्साहात पार पडली. दिंडीची सुरुवात भजन म्हणत मूर्तीपूजनाने शाळेच्या प्रांगणातून झाली. यावेळी शाळेच्या प्रांगणात विठूचा गजर, राधाकृष्ण गोपाल कृष्ण विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, चला पंढरीला जाऊ आदी अभंग म्हणत ढोल ताशा टाळ व टाळ्यांच्या गजरात गावातून पार पडली. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक विठ्ठल रखुमाईच्या पारंपरिक वेशात दिंडीत सहभागी झाले होते. डोक्यावर तुळस, विठ्ठल रखुमाईची मूर्ती, पाण्याने भरलेल्या कळशा घेऊन मुली सहभागी झाल्या होत्या. यावेळी तडवळे गावातून दिंडीचं स्वागत व विठुरायांच्या मूर्तीचं पूजन गावातील महिला भगिनींनी आपापल्या अंगणात उत्साहात केलं. यावेळी सुषमा पाटील यांनी गुळाच्या वड्या प्रसाद म्हणून वाटप केला. यावेळी गावातील महिला व ग्रामस्थ यांनी दिंडीचं स्वागत उत्स्फूर्तपणे केलं. विद्यार्थ्यांनी विठू माऊलीचा पारंपरिक पोशाख हुबेहूब करून लोकांचं आकर्षण करून घेतलं. यावेळी विद्यार्थ्यांना आपला सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा, रूढी परंपरा, चालीरीती याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. दिंडीमध्ये शाळा शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुषमा पाटील, सचिन पाटील, मुख्याध्यापिका शर्मिला पवार, उपशिक्षिका उषाताई गायकवाड, प्रियंका पाटील, प्रसाद पाटील, दीपाली पाटील, अंगणवाडी सेविका सुषमा खबाले, विद्या कांबळे, मनीषा सुतार, अनिल पाटील, नेहा जाधव, प्रतिभा पाटील, लक्ष्मी पाटील आदी गावातील महिला, पालक व ग्रामस्थ सहभागी झाले होते.
अंगारंगान सांदली ग, देही विठाई नांदली. आहा. गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.